नमस्कार मंडळी, स्वरचित कवितांचा नजराणा काव्यधारा या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्व काव्यरसिकांचे मनापासून स्वागत. रसिक हो, माणूस कितीही मोठा झाला, वयाने, पैशाने, कर्तृत्वाने, तरीही प्रत्येकाचे स्वतःचे असे एक श्रद्धास्थान असते आणि ते तो कधीच विसरत नाही. त्याविषयी बोलताना देखील प्रत्येकजण भावूक होतो. अशी ही श्रद्धास्थाने प्रत्येकाची वेगवेगळी जरी असली तरी ही श्रद्धा मात्र प्रत्येकाच्या झोळीत ज्याच्या त्याच्या भक्तीचे फळ मात्र नक्कीच देत असते. मित्र हो, अशीच एक प्रथा जी वर्षानुवर्षे चालत आली आहे आणि जी अख्खा गाव मनापासून ईश्वरी प्रसाद म्हणून ती प्रथा चालवत आहे. ती प्रथा म्हणजे डाळपस्वारी. खरोखरच तन आणि मन रोमांचित करणारे दिवस म्हणजे ही डाळपस्वारी. चक्क देव आपल्या घरी येतो, आपली दुःखे समजावून घेतो, आपल्याला धीर देतो, ही संकल्पनाच अगदी आगळी वेगळी. आणि हा आगळा वेगळा प्रकार प्रामुख्याने दक्षिण कोकणात मालवणी भागात पाहायला मिळतो. मंडळी, सिंधुदुर्गातील मालवण तालुक्यातील आचरे गावात श्री रामेश्वर संस्थानाची ही डाळपस्वारी. देव आपल्या घरी येतो ही संकल्पनाच मुळात आनंद देणारी आहे. आणि आजची माझी ही कविता या डाळपस्वारी प्रथेचे स्मरण पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना करून देईल, सोबत भरपूर आनंदही देऊन जाईल. पण तत्पूर्वी आपली अनघा नवनवीन कविता लिहून त्यासाठी मेहनतीने व्हिडिओ बनवून खास आपल्यासारख्या काव्यरसिकांपर्यंत पोचवण्याची धडपड करते. या सर्वांना सोबत हवी आहे ती आपल्या सर्वांच्या प्रोत्साहनाची. कशी? तर माझे व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि कृपा करून शेअर देखील करा. चला तर मग माझी आजची कविता आहे देव घरी येतो. देव घरी येतो. देव आपल्या घरी येतो किती सुरेख कल्पना आहे. देव आपल्या घरी येतो किती सुरेख कल्पना आहे. आईने कधीतरीच घरी यावं यातच मुलीचं सुख आहे. माहेरी आपण नेहमीच जातो, सगळं काही आईला सांगतो. माहेरी आपण नेहमीच जातो, सगळं काही आईला सांगतो. सुखदुःखाचे सारे क्षण तिच्यासोबत वाटून घेतो.
वय वाढत गेलं जरी तिच्यासाठी लहानच असतो. वय वाढत गेलं जरी तिच्यासाठी लहानच असतो. एवढासा तो पदर तिचा अख्खा जन्म मुलीस पुरतो. तिला गृहीत धरता धरता एक गोष्ट मात्र विसरतो. तिला गृहीत धरता धरता एक गोष्ट मात्र विसरतो. आई पण तिचं वेठीस धरून माहेरवाशीण म्हणून आपण मिरवतो. आईचं सुख कशात आहे विचारतो का कधी तिला? आईचं सुख कशात आहे विचारतो का कधी तिला? काही क्षण तिची आई होता येईल का मला? देवाचंही अगदी तसंच आहे. डाळपस्वारी एक निमित्त आहे. देवाचंही अगदी तसंच आहे. डाळपस्वारी एक निमित्त आहे. देऊळ सोडून आपल्या घरी आईच भेटीस येत आहे. भक्त त्याचे म्हणवताना अंगी मोठेपण मिरवतो. भक्त त्याचे म्हणवताना अंगी मोठेपण मिरवतो. तो मात्र पाषाण होऊन उभा जन्म आपल्यासाठी झिजवतो. मंदिरात तो साऱ्यांचा नेहमीच भार वाहतो. मंदिरात तो साऱ्यांचा नेहमीच भार वाहतो. भक्तांच्या गर्दीमध्ये देवसुद्धा कधीतरी थकतो. त्याचे पाय आपल्या दारी आपली आई म्हणून लागू दे. त्याचे पाय आपल्या दारी आपली आई म्हणून लागू दे. लेकरू होऊन त्याची सेवा आपल्या हातून अखंड घडू दे. त्याचे पाय आपल्या दारी आपली आई म्हणून लागू दे. लेकरू होऊन त्याची सेवा आपल्या हातून अखंड घडू दे. आपल्या हातून अखंड घडू दे. धन्यवाद.